23 ऑक्टोबर. तुम्ही नाम घ्यायला लागा, भगवंताचे प्रेम आल्याशिवाय राहणार नाही. भगवंताचे प्रेम लागण्यास सत्संगतीचा मार्ग अतिशय उत्तम आहे, यात शंकाच नाही. परंतु सत्संगती सर्वांनाच मिळेल असे काही निश्चयाने सांगता येणार नाही. दुसरा मार्ग विचाराचा आहे. नेहमी चांगले व पवित्र विचार मनात बाळगावेत. भगवंताने सर्वांवर कृपा करावी, त्याने सर्वांचे कल्याण करावे, त्यांचे प्रेम सर्वांना यावे असे विचार नेहमी मनात ठेवून संतांच्या विचारांचे मनन करावे. सर्वांचे कल्याण चिंतण्यात स्वतःचे कल्याण अनायास्या होत असते. पण आपण असे पाहतो की आपले विचारसुद्धा नेहमी स्थिर राहत नाहीत. नामस्मरणाला बसल्यानंतर सुद्धा किती अपवित्र विचार आपल्या मनात येत असतात याचा सर्वांना अनुभव आहे ना? तेव्हा चांगले विचार मनात बाळगणे हेही आपल्या हातात नाही. आता तिसरा मार्ग म्हणजे नाम. नाम हे एकच साधन असे आहे की आपल्याला ते प्रयत्नाने घेता येईल. ते नाम तुम्ही सर्वांनी निशंकपणे घ्या. त्या नामाच्या विरुद्ध तुम्हाला कोणीही काहीही सांगितले तरी त्याचे ऐकू नका. ते नाम कसे घ्यावे वगैरे चिकित्सेत तुम्ही पडू नका. तुम्ही नाम घ्यायला लागा, भगवंताचे प्रेम तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. अगदी सतत निश्चयाने नाम घ्या. जेथे नाम तेथे माझा राम आहे हा माझा विश्वास तुम्ही बाळगा. दुसरे काही एक न करता सतत निश्चयाने नामात राहणाऱ्या माणसाला संतांची भेट होऊन ते त्याचे कल्याण करतील. ते नाम तुम्ही सर्वांनी मनापासून घ्या व सर्वांनी अगदी आनंदात राहून सुखाने संसार करा. भगवंताचे नाम ही ठिणगी आहे, ती फुलवली तर सबंध जग भरून जाईल, एवढी मोठी होऊ शकते. ज्याप्रमाणे अग्निहोत्राच्या कुंडामधील अग्नी थोडा धुगधुगीमध्ये असतो, त्यावर फुंकर घालून त्याचा जाळ करता येतो, त्याप्रमाणे आपण नामाची ठिणगी जागृत ठेवूया. त्या ठिणगीचा जाळ उत्पन्न होईल व तो जाळ जगभर पसरेल. ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताजवळ एकच मागणे मागितले, भगवंता, लोकांना दैन्यवाने ठेवू नकोस. ज्या माणसाला आपला स्वार्थ साधायचा नाही त्याला कमी पडणे शक्यच नाही. जेथे निस्वार्थपणा आहे तेथे भगवंताला पुरवठा केलाच पाहिजे. आपण जगावर प्रेम केल्याशिवाय परत प्रेम मिळणार नाही. जो भगवंताच्या प्रेमात तल्लीन झाला त्याला बाकीच्या गोष्टींची आठवण राहत नाही.
ज्याप्रमाणे मालक घरात आला की चोर पळालाच म्हणून समजा, त्याचप्रमाणे जो भगवंताच्या प्रेमात रंगला तो खात्रीने सुखी बनला, कारण त्याची देहबुद्धी पळून जाते. म्हणून भगवंताला अशा प्रेमाने आळवावे की त्याच्या डोळ्यात पाणी यावे. आळवताना आपल्या डोळ्यात पाणी आले की भगवंताच्याही डोळ्यात पाणी येते. भगवंताकरिता कोणीही कष्ट करू नका. कष्टाने साध्य होणारी ती वस्तू नव्हे, ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे. आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो. तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा, आपापसात प्रेम वाढवा, म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू लागेल व शेवटी तुम्हाला आपल्या स्वतःचाच विसर पडेल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. न मागणे आता काही, मी तुझ्यासाठी जिवंत पाही. आता रामा एकच करी, तुझा विसर न पडो अंतरी. जय श्रीराम.